तालुका कृषी अधिकारी वाडा व आधार आदिवासी शेतकरी गट कांबारे व संस्कार महिला बचत गट कांबारे यांच्या मदतीने श्रमदानातून बांधले वनराई बंधारे. वाडा तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकांची गरज लक्षात घेऊन पाणी पुरवठा आणि त्याचे मानवी जीवनासाठी समायोजन करणे आवश्यक आहे. म्हणून तालुका कृषी अधिकार्यालय वाडा व आधार आदिवासी शेतकरी गट कांबारे यांच्या संयुक्तपणे श्रमदानातून वनराई बंधारे बांधणे, पाणी याचे काटेकोरपणे वापर करणे यात कृषी विभागातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या उत्साहाने कामाला लागले आहेत असे चित्र दिसत आहे. या वनराई बंधाऱ्यामुळे वाहणाऱ्या पाण्याचा वेग कमी होऊन पाणी जमिनीत मुरण्यास मदत होणार आहे. परिणामी सिंचन क्षेत्र वाढून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यास मदत होईल. तसेच वनराई बंधारा झाल्यामुळे कांबारे गावातील शेतकरी व शेतमजूर महिलांनी समाधान व्यक्त केले. यावेळी राजू चव्हाण, कृषी सहाय्यक कांबारे व आधार आदिवासी शेतकरी गट कांबारे या गटातील शेतकरी उपस्थित होते आणि संस्कार महिला बचत गटातील महिला उपस्थित होत्या.